नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मुरमुऱ्याचा मस्त असा खूप चटपटीत टेस्टी, कधी न तुम्ही खाल्लेला इतका छान हा मुरमुऱ्याचा नाश्ता बनवून तयार होईल. तुम्ही बनव बघितलं की लगेच बनवाल, इतका छान आणि खूप सोपी पद्धत आहे, खूप लवकर बनवून तयार होतो. चला तर बनवूया. तर मुरमुऱ्याचा नाश्ता बनवण्यासाठी मी दोन छोटे कप मुरमुरे घेतले, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो, गोबी घेतली, पानगोबी घेतली, फुलगोबी घेतली चिरून बारीक आणि एक आलू घेतला. आलू हा मी उकडून घेतला होता. तर आता हे सर्व मी एका पाटीमध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते मुरमुऱ्यामध्ये. नंतर चिमूटभर हळद टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं थोडंसं, गरम मसाला टाकून घ्यायचा, धने पावडर टाकायची, ओवा टाकायचा हातावरती चोळून. मी एक एक वाटी छोटी वाटी बेसन घेतलं. बेसनमध्ये थोडंसं खायचा सोडा आणि ओवा टाकायचा, चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि या बेसनचा घोळ तयार म्हणजे या बेसनचं बारीक असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर हे मुरमुरे टाकण्यासाठी हे बॅटर बॅ असं बारीक करून घ्यायचं हाताने. तर मी हे बेसन असं बॅटर तयार करून घेतलं. आता हे बॅटर मी मुरमुऱ्यामध्ये टाकून घेते. तर ही recipe नवीन आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की बनवून बघा आणि ही recipe कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तर मी हे सर्व मिश्रण आता एकजीव करून घेते. तर हे सर्व असं व्यवस्थित हाताने आलू ह्या आलू हे सर्व भाजीपाला मी सर्व जे जे टाकले आहेत जिन्नस ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, वटाणे टाकले तरी चालेल. आणि व्यवस्थित असं पीठ मस्त असं हा असं मस्त असं मळून घ्यायचं. असं घट्टसर असं मस्त हाताने मुरमुरे नरम होतात. तर नरम होण्यासाठी हे बॅटर दहा मिनटं झाकून ठेवायचं. तर दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे मुरमुरे सॉफ्ट होतात आणि खूप छान टेस्टी नाश्ता बनवून तयार होतो. तर आता मी हे दहा मिनटं असं झाकून ठेवलं. दहा मिनटानंतर बनवायला घेते. तर बघा मुरमुऱ्याचं मस्त मुरले आहेत आणि किती मुरून असं छोटं बॅट छोटं मिश्रण तयार झालं आहे. तर आता हातावरती याचे मस्त असे मुरमुऱ्याचे नाश्ता मुरमुऱ्याचे कटलेट नाश्ता असा बनवून घेते. तर बघा किती छान असा नाश्ता तयार होत आहे बनवून. तर मी असे थोडे छोटे छोटे कटलेट बनवून घेते. मस्त असे सर्व हातावरती थापटून घ्यायचे, बनवून घ्यायचे. तुम्हाला जर छेद होल करायचं असेल तर तुम्ही हाताने होल केला तरी चालेल. तर असे सर्व मुरमुऱ्याचे कटलेस तयार करून घ्यायचे. मी कढई ठेवली तापण्यासाठी, कढई चांगली तापू द्यायची. तर कमी तेलामध्ये बनवून तयार होतो हा नाश्ता, जास्त तेल लागत नाही. तर मी थोडंसं तेल कढईमध्ये टाकलं आहे, तेल थोडंसं तापू द्यायचं. नंतर हे जे बनवलेले कटलेट आहे, जे बनवलेले आहेत मुरमुऱ्याचा जो नाश्ता बनवला आहे तो कढईमध्ये असा सर्व ठेवून घ्यायचा आणि कमी तेलामध्ये हा बनवून तयार होतो हा नाश्ता, जास्त तेल पण लागत नाही आणि मस्त पौष्टिक नाश्ता तयार होतो. मुलांना तर खूप आवडतो. मुलांना छोट्या मोठ्या भुके भुकेसाठी हा तुम्ही नाश्ता बनवून त्यांना नक्की द्या, मुलांना पण खूप आवडेल. तर तुम्ही चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघा आता मी हा पलटून घेते नाश्ता. बघा किती छान कटले, खूप छान या नाश्त्याला कलर आला आहे. बघा किती मस्त असा खरपूस कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आणि टोमॅटो सॉसबरोबर याचा आनंद घ्या, खूप छान लागेल, तुमच्या मुलांना खूप आवडेल. तर बघा सर्व नाश्ता मी बनवून घेतला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.